राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आणि बुलढाण्याचे पालकमंत्री MakrandPatil यांनी बुलढाण्यासाठी सातशे सत्याहत्तर कोटींचा विकास निधी जाहीर केला आहे. शाळांची दुरुस्ती, पाण्याची व्यवस्था, अंगणवाड्या, स्वच्छतागृहांसह PIKVima, अतिक्रमण आणि राजकीय समीकरणावर त्यांनी खुल्या शब्दात भूमिका मांडली आहे. बुलढाण्याच्या विकासासाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करत राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री MakrandPatil यांनी तब्बल चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा विकास निधी जाहीर केला आहे. डीपीडीसी बैठकीत या निधीचे सुसूत्र नियोजन करण्यात आले असून शाळा, कॉलेज दुरुस्ती, नवीन इमारती, अंगणवाड्या आणि स्वच्छतागृहांसारख्या मूलभूत सुविधांवर खास लक्ष दिले जाणार आहे. शाळांमध्ये शंभर टक्के पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. मुलामुलींसाठी स्वच्छतागृहांची उभारणी हा आपल्या विकास आराखड्याचा गाभा असेल, असं पालकमंत्री म्हणाले. PIKVima संदर्भात एका हंगामात एकदाच नुकसान भरपाई दिली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. हा निर्णय आधीच्या सरकारच्या जी आरनुसार आहे, असं ते म्हणाले. याशिवाय राहिलेला PIKVima लवकरात लवकर वितरित होईल, याबाबत कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्याचंही त्यांनी सांगितलं. अतिक्रमणांच्या तक्रारी थेट त्यांच्या कार्यालयात आलेल्या नाहीत, मात्र गावकऱ्यांकडून आलेल्या निवेदनांवर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. राजकीय चर्चांबाबत शरद पवार आणि अजित पवार यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांना त्यांनी जर तरचा प्रश्न मानत महत्त्व नाकारलं. पालकमंत्र्यांच्या या बाईटमुळे जिल्ह्यातील विकास कार्याला गती मिळण्याची आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आराखडा चारशे सत्याहत्तर कोटीचा आराखडा राज्य सरकारनं मंजूर केला आहे. त्याच्या इम्प्लिमेंटेशनच्या संदर्भात बैठक होती आणि योग्य पद्धतीनं आम्ही या सगळ्या जे मंजूर निधी आहे याचं नियोजन सगळ्या डी पी सीनं सदस्यांनी व्यवस्थित केलेलं आहे.